बार्शी तालुक्यात जनता श्रेष्ठ असून कोणाला विजयी करायचे हे पूर्णतः जनतेच्या हातात असल्याचे मत माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी व्यक्त केले. बार्शी तालुक्यात जनता श्रेष्ठ असून कोणाला विजयी करायचे हे पूर्णतः जनतेच्या हातात असल्याचे मत माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी व्यक्त केले. ते जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बोलत होते. राजेंद्र राऊत म्हणाले की भारतीय जनता पक्षाच्या वतीने जिल्हा परिषदेसाठी 6 आणि पंचायत समितीसाठी 12 असे एकूण 18 उमेदवार कमळ चिन्हावर उभे करण्यात आले आहेत. ज्या पद्धतीने बाजार समिती निवडणुकीत भाजपच्या बाजूने निकाल लागला, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद निवडणुकीतही भाजपच्या उमेदवारांना मोठे यश मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
शेवटी या तालुक्यातली जनता श्रेष्ठ आहे आणि जनताच नेमकं कशा पद्धतीनं कुणाला विजयी करायचं ह्याचा निर्णय जनतेच्या हातामध्ये आहे. त्यामुळं आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून निवडणूक लढवत असताना 6 जिल्हा परिषद आणि 12 18च्या 18 उमेदवार कमळ या चिन्हावरती उभा केलेले आहेत. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, जयभाऊंच्या या ठिकाणी मार्गदर्शनाखाली, त्यामुळं या ठिकाणी कुठलीही काळजी आम्हाला वाटत नाही. निश्चितपणानं आमचा जसा बाजार समितीला निकाल लागला, निकाल जनतेच्या आशीर्वादानं आम्हाला मिळाला, त्याच धर्तीवरती जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या 18 पैकी 18 जागा आमच्या निश्चितपणाने येतील.
आमचे सर्व 18 उमेदवार विजयी होतील असा ठाम दावा त्यांनी यावेळी केला.